नमस्कार, SK किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण तुरीच्या शेंगाची रेसिपी करणार आहोत. त्याच्याकरिता अर्धा किलो शेंगा मी घेतल्या आहेत. शेंगामध्ये काही किडक्या वगैरे घाण काही असेल तर ते शेंगा काढून टाकायच्या. शेंगा आपण आता धुवून घेऊ. शेंगा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण मार्केटमध्ये खूप धूळ असते आणि फवारणी पण केलेली राहते, त्याच्याकरिता शेंगा हे धुवून घेणं गरजेचं आहे. कुकरमध्ये शेंगा घालत आहे. कुकरमध्ये शेंगा घालून झाल्या आहेत. आता पाणी घालून घेऊ. हा बुडतील एवढं पाणी कुकरमध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून घेऊ. मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्या पहा, आपल्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू. शेंगा आपल्या एका ताटामध्ये काढून झाल्या आहेत. त्या बघा किती छान मऊ अशा शिजल्यात. बघा, हे बघा, हाताने दाबलं तर किती इझी दबतंय. इतक्या अशा मऊ छान शेंगा शिजवून घ्यायच्या, इतक्या छान लागतात. तुम्ही पण आणा आणि करून बघा. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.